तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या आपल्या एका नवीन व्हिडिओवरती. तर मित्रांनो, आज भव्य दिव्य चालू असलेल्या नरवणी मैदानाच्या आता सेमीच्याही चिठ्ठ्या काढण्यात आल्या आहेत आणि त्यापैकी मित्रांनो, आपल्या सर्वांचा बक्कासर आपणाला कोणत्या सेमीत पतान दिसेल, बक्कासोर आणि बादल तसेच विठ्ठल नाना भुतकर यांचा तेज आणि दिवान्या कोणत्या सेमीत पता दिसेल हेच मी अपडेट देणार आहे. त्याच्या आधी मित्रांनो, आपणाला भावदनकरांचा लक्ष सेमीफायनल एकमध्ये तास क्रमांक दोन वरती पडताना दिसणार आहे ते आणि बक्कासूर आणि तेजा कोणत्या सेमीत पडेल. तर मित्रांनो, तेजा आपणाला सेमी क्रमांक सहामध्ये तास क्रमांक एक वरती तेजा दिवाण्या पळताना दिसणार आहे. मित्रांनो, गाडी कडेनेच लागली आहे. त्यानंतर बक्कासर आपल्याला कोणत्या सेमितीत पळताना दिसेल? तर मित्रांनो, त्याच्या आधी जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला मात्र सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला असेच नवनवीन अपडेट भेटत राहतील. तर चला बघूया बकासराण बादल आपणाला कोणत्या सेमीत पतान दिसणार आहे. तर मित्रांनो, त्याच्या आधी आपणाला थायमांग ग्रुप साखरवाडी यांचा बावरा सेमी क्रमांक पाच मध्ये तास क्रमांक एक वरती पतान दिसणार आहे आणि त्या सेमी मित्रांनो, आपला बक्कासोर आपल्याला सेमी क्रमांक पाच मध्ये तास क्रमांक तीन वरती बकासूर आणि बादल ही एक.